नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LOKAYAN IAS ACADEMY आपलं स्वागत आहे. उपजिल्हाधिकारी हे जिल्ह्यातील प्रशासनात महत्त्वाची भूमिका बजावणारे अधिकारी असतात. त्यांची कार्ये विविध प्रकारची असू शकतात आणि त्यांच्या कार्यांची व्याप्ती त्यांच्या विशेष कार्यक्षेत्रावर आधारित असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उपजिल्हाधिकाऱ्यांच्या काही प्रमुख प्रकारांची आणि ते कोणती कामे करतात याची माहिती घेऊ. प्रत्येक जिल्ह्यात एक सामान्य प्रशासन उपजिल्हाधिकारी असतो, ज्याला आपण जनरल deputycollector असं म्हणू. त्यांचं मुख्य काम म्हणजे सामान्य प्रशासन उपजिल्हाधिकारी जिल्ह्यातील विविध प्रशासनिक कार्ये पद्धतशीरपणे पार पाडतात. ते जिल्ह्याच्या प्रशासनातील विविध विभागांचा समन्वय साधतात आणि जनतेच्या तक्रारींचं निराकरण करतात. याशिवाय ते कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करतात. दुसरं म्हणजे विकास नियोजन उपजिल्हाधिकारी, डेव्हलपमेंट deputycollector. जिल्ह्यातील विकास कार्यांसाठी जबाबदार असलेल्या उपजिल्हाधिकाऱ्यांचे कार्य मुख्यतः जिल्ह्याच्या विकास योजना, त्या योजनांची अंमलबजावणी आणि प्रशासनाच्या सर्व विकासात्मक कार्यांची देखरेख करणं हे असतं. ते सार्वजनिक योजनांचं नियोजन आणि अंमलबजावणी यांची जबाबदारी घेतात. तिसऱ्या प्रकारचे उपजिल्हाधिकारी म्हणजे कृषी उपजिल्हाधिकारी, ॲग्रिकल्चर deputycollector. हे जिल्हाधिकारी जिल्ह्यातील शेती संबंधित विभागाची देखरेख करतात. शेतकऱ्यांच्या समस्या समजून त्यांचं निराकरण करणं आणि कृषी क्षेत्रातील विकासासाठी प्रयत्नशील असतात. कृषी उपजिल्हाधिकारी कृषीविषयक धोरणं आणि योजनांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण करतात. चौथे उपजिल्हाधिकारी म्हणजे निवडणुकीय उपजिल्हाधिकारी, election deputycollector. Election deputycollector हे निवडणुकांचं आयोजन आणि देखरेख करणं, मतदार यादी निवडणुकीसाठी तयार करणं, मतदान केंद्रांची तयारी आणि मतमोजणी यांबाबतचं प्रशासनिक काम ते करतात. निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व कामांचा समन्वय साधतात. पाचवे उपजिल्हाधिकारी म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे उपजिल्हाधिकारी, law and order deputycollector. या पदावरील व्यक्ती जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काम करतात. ते पोलीस प्रशासनासोबत समन्वय साधतात आणि लहान मोठ्या घटनांचं निराकरण करतात, कायदेसंबंधित निर्णय घेतात आणि ते न्यायालयासोबत समन्वयाची भूमिका पार पाडतात. सहावे उपजिल्हाधिकारी म्हणजे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासाठीचे उपजिल्हाधिकारी, डिझास्टर मॅनेजमेंट deputycollector. नैसर्गिक आपत्तींवर नियंत्रण ठेवणं आणि त्या संबंधित प्रशासकीय काम करणं, आपत्तीच्या वेळी मदत कार्याची अंमलबजावणी करतात आणि पुनर्वसन कार्यासाठी जबाबदार असतात. सातवे उपजिल्हाधिकारी म्हणजे सामाजिक कल्याण विभागाचे उपजिल्हाधिकारी, सोशल वेलफेअर deputycollector. जिल्ह्यातील विविध सामाजिक कल्याण योजना आणि योजनांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण करणं. यांचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे वंचित आणि गरीब लोकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवणं आणि त्यांचा विकास कसा साधला जाईल यासाठी प्रयत्न करणं. आठवे उपजिल्हाधिकारी म्हणजे वसाहतीसाठीचे उपजिल्हाधिकारी, सेटलमेंट deputycollector. जमिनी संबंधितचं कार्य म्हणजेच जमीन मोजणी, पुनर्वसन, जमिनीच्या मालकी हक्कांची नोंदणी आणि इतर संबंधित कामं.
यामध्ये जमीन कायद्यांची अंमलबजावणी करणं, तक्रारींचं निवारण करणं या प्रकारची कामं हे उपजिल्हाधिकारी करतात. नववे उपजिल्हाधिकारी म्हणजे न्यायिक उपजिल्हाधिकारी, ज्युडिशियल deputycollector. यांचं काम म्हणजे जमीन आणि महसूल प्रकरणांमध्ये न्यायालयीन कार्यात सहाय्य करणं. न्यायिक उपजिल्हाधिकारी न्यायालयीन आदेशांच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार असतात. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या सर्वसाधारण कार्यांचं स्वरूप सांगायचं झालंच तर जिल्ह्याच्या प्रशासनात समन्वय साधणं, कायदा आणि सुव्यवस्था राखणं, सार्वजनिक योजनांची अंमलबजावणी आणि देखरेख करणं, तातडीच्या परिस्थितीमध्ये प्रशासनाची मदत पोहोचवणं, मतदार यादी आणि निवडणुकीसाठी तयारी करणं, सरकारी योजनांच्या प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी काम करणं, जनतेच्या तक्रारींचं निराकरण करणं, जिल्ह्याच्या विकासासाठी सरकारी योजनांचं आयोजन करणं. उपजिल्हाधिकाऱ्यांची भूमिका जिल्ह्यातील प्रशासनाच्या विविध बाबींमध्ये महत्वाची असते. ते जिल्हाधिकाऱ्यांना सहाय्यक म्हणून कार्य करतात आणि प्रशासनाच्या विविध विभागांचा समन्वय साधतात. त्यांच्या कार्यक्षेत्रानुसार त्यांची जबाबदारी वेगवेगळी असू शकते. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी LOKAYAN IAS हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.